आई राजा उद उद येडसरीचा उद उद. नका करू दाटी नका भरू वटी आई थकली ग जगदंबा. नका करू दाटी नका भरू वटी आई थकली ग जगदंबा. घाई करू नका थोड थांबा ग आत झोपली सावळी आंबा. घाई करू नका थोड थांबा ग आत झोपली सावळी आंबा. नऊ माळीच्या नऊ घराती, नऊ माळीच्या नऊ घराती. आंबा आबाळी लढत होती, आंबा आबाळी लढत होती. सुंबासुराची फोडून छाती, महिषासुराला चारून माती. रेडा रडवीती आंबा आंबा ग आत झोपली सावळी आंबा. रेडा रडवीती आंबा आंबा ग आत झोपली सावळी आंबा. घाई करू नका थोडं थांबा ग आत झोपली सावळी आंबा. करू नका ग सयानु घाई, तुम्हा कळत कस ग नाही. करू नका ग सयानु घाई, तुम्हा कळत कस ग नाही. नवरातीला जागली आई, गडी बरही झोपली नाही. केला मालवी तेलाचा टेंबा ग आत झोपली सावळी आंबा. घाई करू नका थोडं थांबा ग आत झोपली सावळी आंबा. घाई करू नका थोडं थांबा ग आत झोपली सावळी आंबा. बोल बोलून जीव थकला, बोल बोलून जीव थकला. हाक मारून घसाई सुकला, हाक मारून घसाई सुकला. माग हातान दारही ढकला, माग हातान दारही ढकला. चिल्या पिल्यांना बाहेर हाकला, चिल्या पिल्यांना बाहेर हाकला. तीच बोलतो मधीच बोंबा ग आत झोपली सावळी आंबा. झोपी मारितो मधीच बोंबा ग आत झोपली सावळी आंबा. घाई करू नका थोडं थांबा ग आत झोपली सावळी आंबा. घाई करू नका थोडं थांबा ग आत झोपली सावळी आंबा. असं देवीच्या मनात दाटल, कोजागिरीच तांबड फुटल. असं देवीच्या मनात दाटल, कोजागिरीच तांबड फुटल. भक्ताला आंबा भेटल, भोळ्या भक्ताला आंबा भेटल. असं देवीचे चरण चुंबा ग आत झोपली सावळी आंबा. असं देवीचे चरण चुंबा ग आत झोपली सावळी आंबा. घाई करू नका थोडं थांबा ग आत झोपली सावळी आंबा. घाई करू नका थोडं थांबा ग आत झोपली सावळी आंबा.
मोर पिसान वारा ग हलवा, मोर पिसान वारा ग घालवा. अंबाबाईचा पाळणा हलवा, अंबाबाईचा पाळणा हलवा, अंबाबाईचा थकवा घालवा, अंबाबाईचा थकवा घालवा. परशुरामाला मधीच बोलवा ग आत झोपली सावळी आंबा. परशुरामाला आतमधी बोलवा ग आत झोपली सावळी आंबा. घाई करू नका थोडं थांबा ग आत झोपली सावळी आंबा. घाई करू नका थोडं थांबा ग आत झोपली सावळी आंबा.
असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबा.